येत्या नऊ एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त निघणारी कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काहीशी वेगळी असणार आहे. कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा पंचवीसावं वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे यजमानपद देण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर स्वागत यात्रेच्या ध्वज आणि लोगोचं I M A हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आलंय. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा असं ब्रीदवाक्य निश्चित करण्यात आलंय. रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये कल्याणकरांचा सहभाग वाढवण्यासाठी गेल्या वर्षभरांपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सभागृहात कल्याणातील स्वागत यात्रेचे प्रणेते डॉक्टर सुरेश एकलहरे यांच्यासह बांधकाम व्यावसायिक पियुष बोरगावकर, स्वागत यात्रा समन्वयक डॉक्टर प्रशांत पाटील, कल्याण I M A अध्यक्ष डॉक्टर ईशा पानसरे, उपाध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, सचिव विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत स्वागत यात्रा लोगो आणि ध्वजाचं अनावरण करण्यात आलं.